माचीस कुठे रे
त्याच्यातच आहे की माचीस.
आणल्या का पण? ये दिलं की रे
कसं जमायचं इश्यू.
बरं. दोघांनी बरोबर नाही करायचं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत soyabin चा sandga. आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. ही बच्चे कंपनी, बच्चे मंडळी आहेत आपले. आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि आज आपण बनवणार आहोत आपण soyabin चा sandga. चला तर सर्वप्रथम आपण soyabin चे सांडगे उकडण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण टाकूमध्ये soyabin चा sandga. एकदम आपण ढाबा स्टाईलनं आज soyabin चा sandga बनवणार आहेत. टाका.
थोडी पटकून.
तर आता आपण काय करू, थोडा वेळ soyabin चा sandga आपण थोडा वेळ उकडून घेऊ. हे बघू शकता तुम्ही soyabin चा sandga मस्तपैकी चुलीवर आपण आज शेतामध्ये सुंदर वातावरणामध्ये soyabin चा sandga बनवणार आहोत. ही विश्वजित आहे आणि हा कृष्णा.
नमस्कार मंडळी.
तर मित्रांनो, आपण आता यांच्यावर जिम्मेदारी दिल्या की जाळ नाही इजू देण्याची जिम्मेदारी ह्या दोघांवर आहे. आता नीट घाल बघ. हो.
हो.
बदल.
तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण मसाले कुठले कुठले वापरणार आहोत. हे बघा, ही तुम्हाला दाखवतो एक एक मसाले. घरकुल चिकन मसाला,
मामाला जाळ लागला.
बंगा एक्सपर्ट ग्रेव्ही पावडर आहे मित्रांनो हे. आणि हे आहे धना पावडर आणि हे आहे लसूण अद्रकची पेस्ट. जाळ विश्वजितनं सुंदर असा जाळ लावलेला आहे ना. आता अवघ्या काही मिनिटामध्येच soyabin चे सांडगे उकडले की आपण भाजी भाजी पाच मिनिटामध्ये तयार करूत आपण. बघू शकता तुम्ही.
की मग soyabin सांडगे बाहेर.
का काढायचे? उकडू तर दी. उकडले का बघ बरं आहे ना.
घेशी तर चटका लावून.
दाबून बघ सर, फुटतंय का? हा फुटतो.
फुटलं का?
हम्म
हा
शिजलं का?
हम्म
शिजले शिजले.
हा, घ्या कडेला उचला, घ्या काढून ती.
सांडगे
शर्ट काढ अरे
प्लेटच काढू का?
हां, आजचे आपले वस्ताद आहेत कृष्णा आणि विश्वजितराव.
पण घेऊन.
तर बघू शकता मित्रांनो, सुंदर अशा प्रकारे soyabin आपण उकडून घेतलेला आहे.
हा टाकू तेल, तेल टाकू.
बघू आता. हा टाका की, थांबा आधी काय करा, मसाले फोडून ठेवा सगळे पुड्या.
तेल अगोदर तर सोडतो ना तेल.
हा तेल सोडायचं, तेल आटत असते पुन्हा. थांब थांब, आधी मसाले फोडून ठेव. असंच फक्त पुड्या पुड्या फोड फक्त
हां हां.
फोडून ठेवा फक्त.
कृष्णा किती कल्ले ते दोन घे मसाले.
हम्म. काय
इकडे आहे ते काही नमक मीठ.
अंबारी शिवाय ना
मसाले फुले का?
हम्म.
आता तेल टाका, हे पळी घ्या जवळ,
उघडते की नाही खाली ना थोडंसं होल पाड.
टाकू फोडून.
चिटकवायचं फक्त त्याला. हां घे बरी पीळ चांगलं. त्यात खोबरं टाक थोडं, टाका आता खाट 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 हलवायचं. हां खरं खरा थोडं लवकर, अर्ध टाक. हॅलो, बस बस विशू. हां टाका आता मसाले टाक सगळे, थोडे थोडे टाकायचे मसाले, हां जास्त टाकायचे नाही, जेणेकरून भाजी आपली तिखट होणार नाही. बस बस
बस ए बाबा.
हॅलो हॅलो हॅलो,
अद्रक पेस्ट अर्धी टाकायची पेस्ट.
सगळीच टाक
सगळी सगळी सगळी
टाक सगळीच. बघू शकता मित्रांनो,
टाकतो की नाही
हलवा खट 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 हलवा. थोडं हातावर मीठ घे रे. हां मीठ घे हातावर थोडं. हां टाक, हां टाक.
सगळीकडे टाक.
झालं का?
हम्म पाणी होता
थांब थांब थांब, क्या थोडं फ्राय घे काढून आपल्याला, एक पळी काढ.
मिक्स करून
हां होतं. हां हे फ्राय. हां टाका पाणी घ्या, टाका पाणी.
आणखीन थोडं काढ की.
हां
बस की.
बस बस,
इसूर राहिला की.
इसूर राहिला टाकायचा, थांब की जरा, इसूर राहिला. तर मित्रांनो अशा तऱ्हेने ही फ्राय बघू आपण आता टेस्ट कशी झाल्या. घे, कसं झाले?
नंबर एक.
एक नंबर एक झाली बा.
हा नंबर एक लागले का?
नंबर एक.
हम्म टाक की
आता तिखट करायचे का सपक करायचे?
जरा सपकच करूया बाबा, तिकट नाही मला शिकत.
टाक टाक थोडं,
बस की.
बस ए बाबा, बुळकी लागली.
टाका नाही थोडा टाक. बस, हलू नका बस. नंबर एक आपलं soyabin चा फ्राय तर नंबर एक झालं. बघू आता तरी कशी होते. झालं की नंबर एक जेवण. नको जास्त ते डाळ.
ग्लास
हां खावा ती कॉल करा.
ग्लास कुठं आहे?
तर बघू शकता मित्रांनो, सुंदर असा भाजीला कलर आलेला आहे. भाजी जास्त तिखट केलेली नाही, तरी पण हे बघू शकता तुम्ही कलर भाजीचा एकदम नंबर एक भाजीचा वास तर यायला आहे. आपण कोथिंबीर वापरलेली नाही, कांदा वापरलेला नाही.
कांदा पण नाही.
ठीक आहे बघा,
नाही आली आणखी.
हां आली की
जरा जरा येईल.
थोडी आली.
थोडी आली. हां बाद झाली की मग, थोडीच असते. झाली की नंबर एक.
हम्म. उतरायचं खाली.
हम्म, उतरा की.
बस.
बस चला बसा. तर मित्रांनो अशा तऱ्हेने भाजी आपली तयार झाली आहे आणि जेवायला बसणार आहोत. चलो हे बघू शकता आपली भाजी नंबर एक soyabin चा sandga. वस्ताद विश्वजित तट कृष्णा खोगरे हे पाहू शकता वस्ताद. आजच्या भाजीचे दोन वस्ताद. हं, भाकरी घ्यायचे <laughs> मलाच घ्यायचं नाही का?
तुम्हाला नाही का घ्यायचं घ्यायचं.
थांब थांब. चपात्या आणि भाकरी आहेत, ज्याला जे खायचं आहे त्यांना खावा. हां बघा टेस्ट करून सांगा कसं झालं ते.
नंबर एक झाला बा.
नंबर एक.
नंबर एक.
हम्म.
अशा तऱ्हेने नंबर एक भाजी झाल्या म्हणून आता आपण नंबर एक जेवण करतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.